चिमुकल्या बहीण भावात किती प्रेम असतं हे तर तुम्हाला माहीतच आहे. जगातील सर्वात गोड नातं हे चिमुकल्या बहीण भावाचं असतं, पण भावाच्याही नात्याला काही तोड नाही, ज्याचं जिवंत उदाहरण हा व्हायरल होणारा व्हिडिओ आहे. व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्ही हैराण तर व्हालच, सोबत तुम्ही मुलाचं कौतुक देखील कराल. तेव्हा संपूर्ण व्हिडिओ बघा. मात्र त्या अगोदर चॅनलवर पहिलीच वेळ आला असाल तर सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, एका घरामध्ये एक मुलगा आणि त्याचा लहान भाऊ सोफ्यावर बसलेत. मोठा भाऊ टीव्ही पाहण्यात दंग आहे, तर लहान भाऊ सोफ्यावर खेळताना दिसतो. अचानक सोफ्यावरून त्याचा तोल जातो आणि तो जमिनीवर खाली पडतो. खरं तर मोठ्या भावाचं संपूर्ण लक्ष टीव्ही पाहण्यात होतं, मात्र लहान भाऊ खाली पडणार त्याआधीच मोठ्या भावानं सावधगिरी बाळगून पडणाऱ्या भावाच्या टी शर्टला पकडलं आणि जमिनीवर पडू दिलं नाही. बरं झालं त्यानं पकडलं नाही तर मुलगा डोक्यावर पडला असता आणि त्याला फार मोठी इजा झाली नसती. पण मोठ्या भावाला लहान भावाची किती काळजी असते, त्याच्यावर किती जीव असतो, हा भावूक करणारा व्हिडिओ दाखवून जातो. अतूट प्रेमाचं हे क्षणात चित्र सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत असून आत्तापर्यंत 40 लाख लोकांनी या व्हिडिओला पाहिलंय, तर 12 लाख लोकांनी त्याला पसंत केलंय. तुम्हाला या मुलाविषयी काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा आणि जास्तीत जास्त मित्रांबरोबर शेअर करायला विसरू नका.